तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं रणजित पाटील ऑफिशियल या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की कुणाल कामरा, तुम्हा सर्वांना माहीतच असेल की कुणाल कामरा नेमका हाय कोण. तर कुणाल कामरा एक स्टँडअप कॉमेडियन, ज्याने गेल्या चार पाच दिवसापासून लगातार न्यूजमध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. त्यांनी आपले अ, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक पॅरोडी सॉंगच्या माध्यमातून अ, टीका केली होती आणि जी टीका शिवसैनिकांच्या अत्यंत जिव्हारी लागली होती. आणि त्याच्यानंतर त्यांनी खारमध्ये जाऊन शिवसैनिकांनी कॉन्टिनेंटल हॉटेल होतं आणि त्याच्यामध्ये ते हॅबिटॅब नावाचा एक स्टुडिओ होता, त्या स्टुडिओमध्ये जाऊन त्यांनी पूर्ण तोडफोड करून टाकली. त्याच्यानंतर त्या शिवसैनिकावरती गुन्हा देखील दाखल झाला, जामिनावरती शिवसैनिक बाहेर देखील आले आणि कुणाल कामरावरती देखील गुन्हा दाखल झाला. मुंबई पोलिसांनी त्याला एक समन्स बजावलं. पहिल्या समन्सला काही तो आला नाही, त्याच्यानंतर आता परत त्याला दुसरं समन्स बजावण्यात आलंय. तरी पण तो काही गाणी बनवायची थांबत नाही. त्याने लगातार दुसऱ्या एक अँथम वरती सॉन्ग काढलं. एका अँथम वरती कुणाल कामराने सॉन्ग बनवलं, पॅरोडी सॉन्ग. तेही तसंच सरकारला डिवचण्याचा प्रयत्न यातून केलेला आहे. बघूया आता कुणाल कामरा विरोधात नेमकं सरकार काय ऍक्शन घेते ते. तसंच त्यांनी काल रात्री, म्हणजे नुकतंच त्यांनी काल रात्री आठ साडेआठच्या आसपास निर्मला सीतारमन यांच्यावरती एक टॅक्सेशन वरती एक पॅरोडी सॉन्ग आणलं आणि या पॅरोडी सॉन्गच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा सरकारला डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघूया आपण की कुणाल कामरा विरोधात सरकार काय नेमकं ऍक्शन घेते आणि याच्या विरोधात अं, राज्य सरकारच्या विरोधात अं, जनसामान्यातून किंवा राज राजनैतिक क्षेत्रातून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. अं, शिवसैनिक का- खूप मोठ्या प्रमाणात संतप्त आहेत की जिथे कुणाल कामरा भेटेल त्या ठिकाणी त्याला फोडण्यात येईल किंवा मारण्यात येईल अशा जाहीर धमक्या त्याला दिल्या जात आहेत. तर बघूया मुंबई पोलीस या ठिकाणी कुणाल कामरावरती काय कारवाई करतात ते. धन्यवाद.